पैशाशिवाय आजकाल काही राहिलं नाही, कारण की माणसाकडे पैसे असेल तर व्हॅल्यू असते, माणसाकडे पैसे नसेल तर त्याची काही एवढी व्हॅल्यू नसते. फक्त तोंडावर बोलण्यासाठी म्हणते की नाही ठीक आहे, चांगला आहे, ठीक आहे, पण काहीतरी Surprise येणार आहे. का माहित काय येणार आहे, पण येणार आहे. खाण्याच्याच गोष्टी राहते का? गाईज, रिदाचं Surprise आलेला आहे. आता रिदातला मी दाखवतो, त्याचं रिॲक्शन बघू कसं होतं ते. कुछ तो भी लाए है Surprise. गाईज, दुपारचे वाजले आहे 2, ऊन आली आहे खूप मस्त कडक आणि आज आपला ब्लॉग झाला आहे लेट सुरू झाला तर झाला. चला मग आता ब्लॉग स्टार्टच करून टाकाव. सर्वांना जय महाराष्ट्र, गुड आफ्टरनून. आपल्या सर्वांचं आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. होप तुम्ही सगळे जण छान असाल. आणि आता आपलं टाइम झाला आहे जेवण करायचा. आज आहे संडे, आपल्या घरी आहे स्पेशल जेवण. म्हणजे आज आम्ही खाणार आहोत, काय खाणार आहोत रिदात? हा काय आहे आज स्पेशल, काय बनलाय घरी? येस, चला मग. गाईज, दुपारी थोडं झोपलो होतो, आताही दुपारच आहे तशी, कारण काल खूप उशिरा आलो विसर्जनावरून आणि मग सकाळी लवकर उठलो, झोप नाही झाली बराबर, म्हणून आता दुपारी झोप घेतली. आता थोडं ठीक वाटत आहे, मस्त वाटत आहे. म्हणजे ऍक्च्युली काय म्हणणार की फ्रेशच वाटत आहे.
आज ट्युशन पण मी नाही जात.
हा रिदात आज रिदात बंक मारून राहिला ट्युशनला. गाईज, आत्तापासून हा पोरगा बंक मारायला लागला, ट्युशनला बंक मारून राहिला. उद्यापासून नक्की जातो म्हणे. आता बघाल तुम्ही, आता तुम्ही ब्लॉग मध्ये तर बघताय रिदात जाईन का नाही जाईन, तुम्ही बघायला जाता. आता म्हणत आहे उद्यापासून नाही जाईन, मग उद्या पुन्हा नाही का काय म्हणणार माहित आहे का उद्या?
उद्यापासून जाईल.
हो, मग नंतर काय म्हणते माहित आहे का, नाही पप्पा आज नाही जात, उद्यापासून जाईन. मग असा करत करत राहते. मित्रांनो, पाऊस आला ना तर पूर्ण असे इथं आमच्या ह्या जो खुला एरिया आहे इथं गवत तयार होऊन जाते. तर आता बाबा साफसूफ करून राहिले, तर पण निघाल्या खूप साऱ्या मुंग्या, तर म्हणून नाही का ते मुंग्याचं पावडर इथं टाकलं बघा. आणि हा घाबरत आला आजी आजी म्हणत, काऊन रे? <laughs> घाबरला तो बाबा, घरात एकटा होता ना म्हणून घाबरला तो. <laughs> आबन आजी आहे ना. आता बाबा लागले आपले शेतीचं काम करायला. रात्रीच्या जेवण झालं आणि बसून होतो, एक गोष्ट डोक्यात आली, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. गाईज, आजच्या जमान्यात असं वाटते की म्हणजे 100% मला असं वाटतं तुम्ही माझ्यासोबत सहमत व्हालच की पैशाशिवाय आजकाल काही राहिलं नाही. कारण की माणसाकडे पैसे असेल तर व्हॅल्यू असते, माणसाकडे पैसे नसेल तर त्याची काही एवढी व्हॅल्यू नसते. फक्त तोंडावर बोलण्यासाठी म्हणते की नाही ठीक आहे, चांगला आहे, ठीक आहे, पण ऍक्च्युली मनातून तेवढं राहत नाही, कारण की तो व्यक्ती तसं अर्न नाही करत, तो तसं त्याच्याकडे पैसा नाही राहत. तर ज्याची जशी म्हणजे जसं जेवढा पैसा राहील तेवढं त्याच्यावर लोकांचा नाही का म्हणजे झुकाव जास्त राहते. तुम्हाला माझ्या बोलण्यावर सहमत आहे की नाही तुम्ही मला सांगू शकता कमेंटवर. तर काहीतरी फरक दिसला असेल, कारण की मी संध्याकाळीच कटिंग आणि दाढी करून आलो. आणखी खूप खूप दिवसापासून म्हणजे मी गणपतीच्या 10 दिवसात कटिंग केलीच नाही.
मी ना पण बघलं.
असं नाही की नाही करू शकलो असतो, पण नाही केली, मग आज करून टाकली. बाप्पांचं विसर्जन झालं आणि मग चौकात एकदम सुनसान होऊन गेलं बघा. तर कोणीच नाही आहे, नाही तर जवळपास इथं कोणी ना कोणी चहलपहल राहत होती. आणि बघा आता मंडप पण खाली आहे, कारण की बाप्पा तर गेले आपल्या घरी. आणि हे आहे सामान आमच्या मंडळात जो डीजे लागला होता त्याचं. आणि आता जवळपास आजचा दुसरा दिवस आहे, सामान इथेच पडून आहे. जाऊ द्या, हृदार्थला खेळायला होऊन जाते ते सामान. चांगलंच आहे ना, मस्त गाडी गाडी खेळू शकतो तो. हृदार्थ आला स्कूलमधून. हा हृदार्थ, आज
आज माझ्या स्कूलमध्ये नाही का काहीच नाही.
काहीच नाही लिहायचं होतं का हो?
कारण की टीचर्स डे होता काही.
अच्छा, टीचर्स डे सेलिब्रेट केला.
हो.
मग काय केलं तुम्ही टीचर्स डे मध्ये?
मग टीचर्स डे च्या सेलिब्रेट मध्ये आम्ही गेलो स्टेज पार्टी, डान्स बघितला आम्ही.
हो का, मस्त डान्स होते.
हो. हो, मी डान्स बघत होतो. टीचरला नाही कमी ना,
हा
हॅपी टीचर्स डे आहे ना गाईज आपल्याला, तर तुम्ही पण काहीतरी देऊ शकते.
हा,
टीचर्स डेचा ग्रीटिंग कार्ड देऊ शकते टीचरला. तर आपण पण एन्जॉय करा आणि ते हा टीचर करा.
बर ठीक आहे. हो का, ठीक आहे. गाईज बघितला आमचा बाबी का म्हणते, एन्जॉय करा म्हणते टीचर्स डे.
चॅलेंज देतो.
का,
तुम्हाला काही चॅलेंज देतो.
कशाचा चॅलेंज?
तर थोडंपर्यंत तुम्ही
हम्म
मी म्हणतो 1 2 3 4 4 5 6 7 8 9 10 10 10 म्हटलं तर तुम्ही आउट.
हम्म हम्म हम्म. का आउट पण कसं आउट काय?
हा, तुम्हाला
हम्म
तिथपर्यंत इकडून तिथपर्यंत इकडून नाही का धावून
हम्म. धावून यायचा आहे कोणाला?
चालून चालून यायचं आहे. मग ते तुम्हाला अजून 10 10 नाही का, 10 वर झाले माझे तर तुम्ही आउट, 10 नाही झाले तर तुम्ही जिंकले.
कोणाला? हा ठीक आहे, ठीक आहे.
तुम्हाला चॅलेंज देतो. चला.
हे आलो चालत चालत. आता काय करू?
स्पीड नाही.
हा हा हा
3 4 5, अरे
हा, इकडे. हा ठीक आहे. काय चॅलेंज आहे माहितच नाही.
2 6 7 8 9
हा हा हा.
<laughs> का झालं आता?
तुम्ही हारले मी.
हृदयाचा आगडा वेगळा चॅलेंज.
आता मी, आता मी.
मलाही नाही समजलं, त्याला समजलं का माहिती नाही. बरं ठीक आहे, तू हा घे.
आता मी.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. हा, जिंकला जिंकला. होता मला तर नाही समजला तो. 1 to 10 coin करायचा, स्लो चालायचा, पण 10च्या आत त्या तिथपर्यंत पोचायचं होतं इथपर्यंत. आता माहिती नाही कसा चॅलेंज होता. लहान मुलगा आहे गाईज, का करणार आहे, खेळावं लागते त्याच्यासोबत. गाईज वाजले आहे 6:12 आणि मला घ्यायला जायचं होतं आता अमृताला, पण बघा किती आभाळ आहे, पाऊस पण लागलाय, पाऊस चालू आहे. तर असं वाटत आहे कारनच जावं लागेल, त्याच्याशिवाय कुठला पर्याय दिसून नाही राहिलाय. असं वाटलं की पाऊस थांबेल, मी पाऊस तसा येईलच ना, कारण की काल परवापासून इतकी गरमी होऊन राहिली आहे, आज पण खूप झाली, त्यामुळे पाऊस आलाच. आणि आता ती बाबा सांगत होते की 3 दिवस आणखी पाऊस येणार आहे, बघू आता. गाईज काय भयंकर वाली म्हणजे पाऊस चालू आहे, एकदम भयंकर खतरनाक पाऊस. बरं गाडी घेऊन निघालो कार, नाही तर खूप वांदे झाले असते. मला वाटलं पाऊस थांबून जाईल म्हणून म्हटलं जाऊ द्या, पण कारनच जावं. आलो अमृताला घेऊन. बघा अमृता आल्याबरोबर रिदाचे नाही का पूर्ण बुक्स नाही का चाडून काढते, काय काय नाही म्हणून नाही का. आणि नाही का आता आम्ही मस्त बसून होतो, मी आणि बाबा मस्त गोष्टी करून राहिलो होतो, आणि लाईटच गेली. बघा हे 2 लाईट आमचे जे आहे ना, हे बॅटरीवर याच्यावरचे आहे, चार्जिंग वाले इन्व्हर्टर बॅटरी. आणि गोष्ट सांगू गाईज, मी जेव्हा अमृताला घ्यायला गेलो तेव्हा जोराने पाऊस लागला, तर बाबा दुकानात बसून होते एका सोबत, एक व्यक्तीसोबत बोलत होते, तिथेच 2 साप आले होते. मग ते कसे तरी भगवले, दुकानाच्या बाहेरच होते, बरं झालं घरात नाही आले. आता हे काय पाऊस आला तर साप बाहेर निघतातच गाईज. कोण गाई? हा ह्रीदार्थ ना, बदमाश आहे हा, बदमाश. ते बा ते बा ते बा, असं नाही करायचं.
नाही, बदमाश नाही.
पण तू असा मारते काऊन रे? हो ना, ते बा ते बा ते बा ते बा, सगळेजण आता याला बॅड म्हणते, बघा कसा करताय.
नाही नाही नाही.
मग तसं करायचंच नाही. आता आला आपल्या याच्यावर.
ब्लॉग बंद करा.
काऊन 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 लाईट आली, खाल्लं?
ब्लॉग. के.
मजा आहे. खाल्ले
हे पण मी नाही का दोन खाल्ले के.
दोन खाल्ले.
दोन खाल्ले.
काहीतरी Surprise येणार आहे.
काय माहित काय येणार आहे, पण येणार आहे.
पिझ्झा.
खाण्याच्याच गोष्टी राहते का? काही दुसरंही राहू शकते Surprise.
मॉन्स्टर.
मला नाही माहिती मॉन्स्टर कार आहे का काय आहे तर.
कार पण येऊ शकते ना, ऑर्डर केली होती.
हा? कोण म्हणे ऑर्डर? कोणी ऑर्डर केली?
मामा.
मामा. मग ते मामाकडे येईल ना, आपल्याकडे थोडी येणार आहे.
आज पण येऊ शकते, उद्या पण येऊ शकते, माहित आहे मला.
पण आहे काहीतरी Surprise आहे.
अजून एक.
हम्म.
अजून एक.
नाही, एकच Surprise आहे.
बघून घे.
का बघून घेशील?
Surprise.
अच्छा, मग आता काय करते? अभ्यास झाला तुझा? हा, मग मी विचारू तुला काही? हा?
नको आता.
विचारतो ना. Where does your mother cook food for your family?
अरे बाबा, नको आता.
नाही नाही, आता सांग. आता नाही का आपण काय करू गाईज, नाही का Surprise कॅन्सल करून टाकू. Surprise cancel.
नाही.
येस.
नाही.
सांग मला, where does your mother cook food for your family?
Our I repeat. Our mother cook food and in the kitchen.
किचनची spelling?
Huh?
किचनची spelling?
What is spelling?
बंद मग.
KITC C K C H E N
kitchen. हा. <laughs> आता ह्रीदार्थ काय करताय? इकडे मोबाईल चालवते, इकडचा आवाज मग त्या कॅटला ऐकवते आणि ते मग कॅट तशीच बोलते. <laughs> नाही का माझा आवाज नाही का त्याच्यात नाही का रेकॉर्ड झाला. मी जे म्हटलं की ह्या मोबाईल बघते आणि मग कॅटला ऐकवते, तेही म्हणत होतं, तेही म्हणत होतं, दोन्ही मोबाईल मधलं. रिदासाठी जे Surprise घेतलं ते येऊनच राहिलं, एक अवघ्या काही मिनिटात येऊन जाणार. गाईज, रिदाचं Surprise आलेलं आहे. आता रिदातला मी दाखवतो, त्याचं रिॲक्शन बघू कसं होतं ते. असा काही एवढं रिॲक्शन देत नाही तो, बट स्टील बघू कसा रिॲक्ट करते तर तो. कुछ तो भी लाए है Surprise. <laughs> काय आहे मग हे Surprise?
रोल.
कशाचा रोल?
हा?
कशाचा रोल? काही रोल गेल नाही, रोल नाही.
आपण खाल्लं होतं ते.
बघू आता काय आहे तर मग.
गाइस, क्या है ये? बहुत क्रेजी है ये. देखते हैं गाइस, करते हैं खुलना.
आता नंतर तर तुम्हाला माहीतच पडणार.
अभी अभी
पुरं ब्लॉग मध्ये थांब, पूर्ण समोर जाऊन ब्लॉग मध्ये तर तुम्हाला माहीतच पडणार काय आहे तर.
अनबॉक्सिंग करेंगे.
हाँ, अभी हम पार्सल का अनबॉक्सिंग कर रहे हैं गाइस. हे आहे.
नूडल्स.
अरे बापरे, हक्का नूडल्स.
त्याची खुशी पार्सल बघितल्याबरोबर, खोलल्याबरोबर, काय आहे ते बघितल्याबरोबर खुशी बघा. आपल्या आबूला पकडून नाही का मस्त मस्ती करून राहिलाय. तर काही हृदयासाठी आलाय Surprise हक्का नूडल्स. खायला गा पण खायला पण लागला. हृदयात Surprise कसा वाटला?
मस्त.
कसा लागला?
मस्त.
टेस्टी होतं का तिखट होतं?
नाही, तिखट होतं.
<laughs>
त्याच्यात नुसतं मिरची टाकून होती.
है ना?
हो.
खूप तिखट लागलं तुला?
स्पायसी.
स्पायसी होतं. किती मिरच्या खाल्ल्या? पाणी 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 किती पिलं?
एक, दोन, तीन, चार, पाच. एक, एक, दोन, तीन, चार.
पाणी पाणी किती पिलं?
चार.
4 ग्लास पाणी पिलं.
1, 2, 3, 4.
4 ग्लास. गाईज, हा होता आजचा ब्लॉग आणि तुम्हाला आजचा ब्लॉग पसंत आला असेल तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा आणि भेटूया आता तुमच्यासोबत आम्ही नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
लाईक करा,
तोपर्यंत
पसंत करा,
हसत राहा, खेळत राहा.
जय महाराष्ट्र. बाय.